फायनलचा निकाल ऐका. सकाळपासून या ठिकाणी सुंदर असं भव्य दिव्य मैदान, बैलगाडी क्षेत्रामधलं जनक म्हणून ज्याला संबोधलं जातं ते कैलासवासी जेपी भाऊ पाटील ओगलेवाडी, त्याचबरोबर स्वर्गीय पंढरीनाथ जगन्नाथ फडके विगर पनवेल यांच्या स्मरणात आयोजित केलं भव्य आणि दिव्य असं मौजे हजारमाची ओगलेवाडी आदतचा महासंग्राम या ठिकाणी संपन्न होतं झाला. त्या फायनलचा निकाल जाहीर करतोय. निकाल ऐका. सकाळपासून जवळजवळ या ठिकाणी 380 बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. 8-8 या ठिकाणी 48 गट पळाले, 8-8 7 सेमीफायनल आणि फायनलला 7 बैलगाडी मालक पात्र झाले. आजच्या या मैदानातील 7व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 4 वर नोंदली गाडी मातेश्वर प्रसन्न वैष्णव युवराज शेवाळे उंडाळे या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला युवराज शेवाळे सुट्टी मेकर उंडाळेकरांचा सरदार आणि डावीला पाहिला पहिलवान रुद्रप्रसाद लटके कोळेकरांची नवीन खरेदी ब्लॅक टायगर सुलतान. एका राशीची दोन बैल सरदार आणि सुलतान या आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी आणि गाडी 7व्या क्रमांकासाठी पात्र केली आकाश ड्रायव्हर आंबोडेकरांनी.
सुंदर असं भव्य दिव्य ओगलेवाडी हजारमाचीकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 1 वर नवली गाडी देवराज पाटील सुपणे या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. घरचा साज पाहिला देवराज शहाजी पाटील सुपणे, आरोही मोहन सेठ देडगे नांदेड सिटी पुणे आणि पक्षा ग्रुप करंजे पुलकरांचा घरचा साज भारत आणि बलमा या आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी. सुंदर अशी गाडी आणली अनिल ड्रायव्हर निनामकरांनी या आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
सुंदर असं भव्य दिव्य मैदान कैलासवासी जेपी भाऊ पाटील ओगलेवाडी स्वर्गीय पंढरनाथ शेटपडके विगर पनवेल यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेलं भव्य दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील 5व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 नोंदवली गाडी राजू पाटील वाटेगाव या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. त्रिशा अतुल शेठ भगत धाकटा खांदा, रिया जयेश पाटील सोनारपाडा आणि राजू पाटील वाटेगाव यांचा घरचा साज पाहिला. तानाजी आणि कन्हैया ह्या आजच्या मैदानातील 5व्या क्रमांकाचे मानकरी आणि आजच्या मैदानातील 5व्या क्रमांकासाठी गाडी पात्र केली निखिल ड्रायव्हर वाटेगावकरांनी.
सुंदर असं भव्य दिव्य मैदान सन्माननीय जयवंतरावजी वीर कायदे यांच्या वतीने आयोजित केलं आजचं हे भव्य दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील 4 नंबरचा मानकरी तास क्रमांक 3 वर नोंदली गाडी प्रकाश कंपनी दादा सोनाना गर्जे विभूतवाडी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले दादासाहेब नाना खर्जे उबतवाडीकरांचा तुफान आणि कुमारी त्रिशा मिथुन भोसले वेळू झरेकरांचा बच्चा. सुंदर अशी गाडी पाहिली बच्चा आणि तुफानची या आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
भव्य दिव्य असं मैदान कैलासवासी जेपी भाऊ पाटील ओगलेवाडी पंढरनाथ शेटपडके विगर पनवेल यांच्या स्मरणात आयोजित केलं हे भव्य दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील 3 नंबरचा मानकरी तास क्रमांक 6 वर नोंदली गाडी रेवण सिद्ध प्रसन्न शेळक भाव या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. पिंटू शेठ कदम शेळकबाव, सचिन शेठ कदम शेळकबाव यांची रायफल आणि त्यांच्यासोबत काका ड्रायव्हर वानेवाडी बारामतीकरांचा बादल. सुंदर अशी गाडी पाहिली रायफल आणि बादलची. या आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकासाठी गाडी पात्र केली मोरा ड्रायव्हरने. या आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
सुंदर असं मैदान सन्माननीय सागर कांबळे यांच्या वतीनं आयोजित केलं हे भव्य आणि दिव्य असं मैदान आणि आजच्या या मैदानातील 2 नंबरचे मानकरी तास क्रमांक 7 वर नोंदली गाडी नाथ साहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. पैलवान सचिन मदने कोरेगाव, नितीन पाटील चाळीसगावकरांचा राजा आणि त्यांच्यासोबत पाहिला मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके, स्वामी साई सचिन शेठ घरत वरचेवले यांचा नवम हिंद केसरीचा मानकरी बकासूर आणि आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकासाठी गाडी पात्र केली बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगडकरांनी.
या बैलगाडी क्षेत्रामध्ये ज्यांना जनक म्हणून संबोधलं जातं असे कैलासवासी जेपी भाऊ पाटील ओगलेवाडी आणि स्वर्गीय पंढरनाथ शेठ फडके विगर पनवेल यांच्या पुण्यस्मरणात आयोजित केलं आजचं हे भव्य आणि दिव्य असं मैदान. एक तोळ्याचा मानकरी आजच्या या मैदानातील 1 नंबरचा मानकरी तास क्रमांक 2 नोंदली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी या गाडीचा 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. घरचा साज पाहिला. संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी या नावावरती नसीब आजमावलं. बापू शेठ आंबेकर, माऊली शेठ आंबेकर वडकी पुणे, कुमार अवतार पवार ईश्वरनगर यांचा घरचा साज अर्जुन आणि दुर्गा हे आजच्या मैदानातील एक तोळा चैनीचे मानकरी ठरले आणि आजच्या मैदानातील एक तोळा चैनीसाठी गाडी पात्र केली सोन्या ड्रायव्हर अभय चिवाडीकरांनी.
सकाळपासून ज्याला.